नमस्कार, Amu's Corner Marathiमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघूयात पाडव्याच्या दिवशी नक्की कोणती कामे करावीत आणि कोणती करू नयेत. हिंदू वर्षाच्या दिवशी म्हणजेच पाडव्याच्या दिवशी सकाळी पूजेनंतर संपूर्ण घराचं गंगाजल शिंपडावे. यासोबत मा दुर्गेचे ध्यान करावं. असे केल्याने घरात समृद्धी येईल आणि तुमचे संपूर्ण वर्ष चांगले जाईल. गुढीपाडव्याच्या दिवशी लोकांनी ब्रह्ममुहूर्तावर उठून अंगावर उटणे लावून स्नान करावे. यानंतर सुगंध, फुले, धूप, दिवा इत्यादींनी देवाची पूजा करावी. पूजेसाठी नवीन पांढरे वस्त्र पसरून त्यावर हळद किंवा कुंकू लावून अष्टकोनी कमळ बनवावे. यानंतर कमळाच्या मध्यभागी ब्रह्मदेवाची मूर्ती स्थापित करावी. असे केल्यावर प्रथम ग श्री गणेशाची आराधना करावी आणि नंतर ओम ब्रह्माणे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा आणि विधीनुसार ब्रह्मदेवाची पूजा करावी. गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाच्या पानाचे चूर्ण करून त्यात मीठ, हिंग, जिरे, काळी मिरी, सेलरी च्याऐवजी सेलरीच्या ऐवजी जर भेटत नसेल तर तुळस आणि साखर घालून सेवन करावे. असे केल्याने व्यक्तीचे आरोग्य वर्षभर चांगले राहते आणि शारीरिक वेदनाही दूर होतात. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला दुकानाच्या मुख्य प्रवेशद्वारावर किंवा तुम्ही ज्या ठिकाणी व्यवसाय करता त्या दोन्ही बाजूला हरिद्राचे काही धान्य ठेवा. हे उपाय केल्याने तुमच्या घरात अचानक धन येणे सुरू होईल. जर तुमच्या व्यवसायात विनाकारण अडथळे येत असतील तर गुढीपाडव्याच्या दिवशी घरातील लहान मुलीला एक वाटी अख्खा तांदूळ एखाद्या गरीब व्यक्तीला दान करा. यामुळे घरातील पैशाची कमतरता दूर होऊ शकते असे म्हटले जाते.
आता गुढीपाडवा नक्की कसा साजरा करतात हे आपण बघूयात. तर असा साजरा करावा गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी लोक आपली घरे स्वच्छ करतात आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर रांगोळी काढतात. या दिवशी मुख्य दरवाजावर आंब्याच्या पानांपासून आणि झेंडूपासून तयार केलेले तोरण लावले जाते. तसेच घराबाहेर गुढी उभारली जाते. या दिवशी अनेक प्रकारचे गोडाधोडाचे पदार्थ केले जातात. देवाला नैवेद्य दाखवून संपूर्ण कुटुंब एकत्र जेवण करतात. काही ठिकाणी गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाची पाने खाण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की या दिवशी कडुलिंबाच्या पानाचे सेवन केल्याने अनेक आजारापासून आराम मिळतो. गुढीपाडव्याच्या दिवशी काही गोष्टी टाळल्या पाहिजेत, जसे की भांडणं किंवा वाईट बोलणं, जेणेकरून नवीन वर्षाची सुरुवात सकारात्मकतेने होईल. तर नक्की आपण गुढीपाडव्याला काय काय टाळावे किंवा काही गोष्टी करू नयेत हे आपण बघूयात आता. तर गुढीपाडव्याच्या दिवशी अगोदर आपण वाईट बोलणे किंवा भांडणे टाळावे. नवीन वर्षाची सुरुवात सकारात्मकतेने करण्यासाठी भांडणे किंवा वाईट बोलणे टाळा. दुसरी गोष्ट असणार आहे अस्वच्छता टाळा. घर स्वच्छ ठेवा आणि नकारात्मक गोष्टी दूर ठेवा. दुसरी गोष्ट आहे अनावश्यक खर्च टाळा. नवीन वर्षाच्या सुरुवातीला अनावश्यक खर्च करणे टाळा. धूम्रपान आणि मद्यपान टाळा. गुढीपाडव्याच्या दिवशी धूम्रपान आणि मद्यपान करणे टाळावे. पुढची गोष्ट, अनावश्यक गोष्टी टाळा.
जसे की घरात तुटलेले किंवा खराब झालेले सामान बाहेर काढून फेकून द्यावे. पुढचं, घरातील नकारात्मक गोष्टी दूर करा. म्हणजेच नकारात्मक गोष्टी घरात ठेवू नका, त्याऐवजी सकारात्मक गोष्टी करा. त्यानंतर वाईट स्वप्न टाळा. तर यासाठी काय करायला लागेल, वाईट स्वप्न टाळण्यासाठी सकारात्मक विचारांनी दिवस सुरू करा. पुढचा, अनावश्यक गोष्टींबद्दल बोलणे टाळा. नवीन वर्षाच्या सुरुवातीला अनावश्यक बोलणे गोष्टींबद्दल बोलणे टाळावे. राग आणि मत्सर टाळावा. नवीन वर्षात राग आणि मत्सर टाळण्याचा प्रयत्न करा. आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. परत भेटूया. Thank you.